समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत.
पूरग्रस्तांचे कायमस्वरूपी पुनर्वसन गरजेचे, आमदार डॉक्टर विश्वजीत कदम. भिलवडी येथे पूरग्रस्त भागाचा पाहणी दौरा. भिलवडी पलूस कडेगाव विधानसभा मतदारसंघाचे आमदार डॉक्टर विश्वजीत कदम यांनी शनिवारी दिनांक 23 ऑगस्ट रोजी भिलवडी येथील पूरग्रस्त भागाची पाहणी करून नुकसानग्रस्त व्यापारी आणि नागरिकांशी संवाद साधला. नुकत्याच कृष्णा नदीला आलेल्या पुरामुळे येथील मुख्य बाजारपेठ आणि लोकवस्ती पाण्याखाली गेली होती, ज्यामुळे अनेक कुटुंबांना स्थलांतरित व्हावे लागले. या पाहणी दौऱ्यात आमदार डॉक्टर कदम यांनी पूरग्रस्त भागातील दुकानांना भेटी देऊन नुकसानीचा अंदाज घेतला. त्यानंतर secondary school and junior college Bhilwadi येथे आश्रय घेतलेल्या पूरग्रस्तांशी त्यांनी संवाद साधला. यावेळी त्यांनी नागरिकांच्या अडचणी जाणून घेतल्या. तसेच कॅम्पमध्ये वास्तव्य असलेल्या काही आजारी व्यक्तींचीही त्यांनी आपुलकीने विचारपूस केली. आमदार डॉक्टर कदम यांनी यावेळी बोलताना सतत पुराच्या पाण्याने प्रभावित होणाऱ्या भागातील लोकांचे कायमस्वरूपी पुनर्वसन करण्याची वेळ आली आहे. शासनाच्या धोरणानुसार आणि नियमानुसार हे पुनर्वसन होणं गरजेचं आहे. पलूस तालुक्यातील काही गावातील लोकांचे पुनर्वसन करावे लागेल. याबाबत मी पालकमंत्री आणि शासनाकडे पाठपुरावा करेन. त्यासाठी लोकांनी सहकार्य करण्याची गरज आहे, असं मत व्यक्त केलं. याप्रसंगी प्रांताधिकारी रणजित भोसले, तहसीलदार दीप्ती रिठे, गटविकास अधिकारी राजेश कदम, विस्तार अधिकारी दिनेश खाडे, शिक्षण विस्तार अधिकारी प्रकाश कांबळे, मंडल अधिकारी अनिल हंगे, तलाठी सोमेश्वर जायभाय, ग्रामविकास अधिकारी कैलास केदारे, सरपंच सौ शबाना हारून, रशीद मुल्ला, माजी सरपंच विजयकुमार चोपडे यांच्यासह स्थानिक पदाधिकारी, कार्यकर्ते, ग्रामस्थ आणि व्यापारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
गेल्या काही दिवसांपासून संपूर्ण महाराष्ट्रात, पश्चिम महाराष्ट्रात आणि विशेषतः सांगली जिल्ह्यात जो मुसळधार पाऊस चालू होता, त्या पावसामुळे पुन्हा एकदा ह्या सांगली जिल्ह्यातील पलूस तालुक्यातील कृष्णा नदी काठ असणाऱ्या माझ्या मतदारसंघातील या अनेक गावांमध्ये पूर परिस्थिती निर्माण होईल अशी काही भीती, काळजी लोकांना वाटू लागली होती. सुदैवाने पावसाचं प्रमाण आता कमी झालेलं आहे, कोयनेचा निसर्गी जवळजवळ थांबलेला आहे आणि म्हणून जे काही पुराची पातळी होती त्याहून आता पाणी गेल्या 2 दिवसांपासून बऱ्याच फुटांनी कमी झालेलं आहे. तरीसुद्धा ह्या सगळ्या परिस्थितीतनं दुर्दैवाने भिलोडी, अंकलखोप, कृष्णा, बुर्ली, नागठाणे आणि हे जे काही सुखवाडी, चोपडेवाडी गावं आहेत, ह्या गावांना गेल्या अनेक वर्षांपासून ब्रह्मणाळ ह्या पुराला दुर्दैवाने सोसावं लागलं. ह्या वर्षी बऱ्यापैकी नियंत्रण प्रशासनाने चांगलं काम केलं. भिलोडी आणि या परिसरातील ग्रामपंचायतीचे सदस्य असतील, तलाठी, ग्रामसेवक, गावातले प्रमुख कार्यकर्ते असतील, सगळ्यांनी योग्य वेळेस जे पूरग्रस्त भाग त्या त्या गावातला असतो तिथल्या लोकांना योग्य वेळेस बाहेर काढून त्यांचं या ठिकाणी स्थलांतरित करून त्यांना जे काही अन्नधान्य खाण्याची व्यवस्था असेल, राहण्याची व्यवस्था असेल, ती व्यवस्थित केलेली. माझंही बारीक लक्ष होतं. सातत्याने गेल्या 3-4 दिवसापासून हवामान खातं, पाटबंधारे विभाग, जिल्हाधिकारी कार्यालय, प्रांत, तहसीलदार या सगळ्या अधिकाऱ्यांशी मी संपर्कात होतो, गावातल्या कार्यकर्त्यांशी संपर्कात होतो आणि ह्या वर्षी ही पुराची परिस्थिती आता टाळलेली आहे. येणाऱ्या काळात माझं स्पष्ट मत आहे की काही गावांमध्ये जो काही सातत्याने पुराच्या पाण्याने प्रभावित हा भाग आहे त्या भागातलं कायमस्वरूपी पुनर्वसन हे करणं आता ही काळाने आपल्यावर सगळ्यांवर वेळ आलेली आहे. त्याच्या बाबतीत जे काही शासनाचं धोरण असेल, शासनाशी पाठपुरावा करून योग्य पद्धतीने त्या लोकांना चांगल्या पद्धतीने पुनर्वसन, जसं स्वर्गीय पतंगरावजी कदम साहेबांनी अंकलकोपमधलं तिथल्या गरीब समाजातल्या लोकांचं पुनर्वसन करून 400-500 घरांचं बांधकाम केलेलं होतं आणि भारतरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी नगर ह्याची निर्मिती केली होती. तसंच आता काही गावांमध्ये तो निर्णय कदाचित घ्यावा लागेल. या बाबतीत निश्चितपणे लोकांचे सहकार्य अपेक्षित आहे. मी पालकमंत्री आणि शासनाशी याबाबतीत पाठपुरावा करेन. ठीक आहे.
KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.